जगामध्ये चार प्रमुख संपत्ती आहेत. प्रापंचिक गृहस्थ लोक नीट लक्षात घ्या. या चार संपत्ती जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही श्रीमंत आहात, समृद्ध आहात, प्रतिष्ठित आहात. चार संपत्ती. पहिला धन निरोगी काया. पहिल्यांदा तुमचं शरीर सदृढ असणं गरजेचं आहे, समृद्ध असणं गरजेचं आहे, शरीर निरोगी असणं गरजेचं आहे. तुमचं शरीर जर रोगी नसेल, तुम्ही कितीही मोठे करोडपती असा, अरबपती असा, तुम्ही कितीही श्रीमंत असा, तर श्रीमंतीला अर्थ नाहीये. पहिला धन निरोगी काया. दुसरा धन जेब में माया. खूप मोठं शरीर आहे, भारी धडधाकट शरीर आहे, पण खिशात पैसे नाहीये, काम करून खावं लागतंय, काय अर्थ आहे त्याला? ते शरीराला काहीच अर्थ नाही. म्हणजे दुसऱ्यांदा ते शरीर जसं कमावलंय तशी आपल्याला धन कमावण्याची सुद्धा अक्कल पाहिजे. आणि धन ज्यांनी कमावलं तो पण श्रीमंत आहे. पहिला धन निरोगी काया, दुसरा धन जेब में माया, तिसरा धन पुत्र आज्ञाकारी. सगळ्यात महत्वाचं धन ज्याचा अभाव आज समाजामध्ये आपल्याला दिसतो की पुत्र आज्ञाकारी. तुमची संतान तुमचं ऐकणारी असली पाहिजे. तुमचे पुत्र लेकरं तुमचं ऐकणारे तुमच्या शब्दाच्या पुढे नसावीत, तर तुम्ही खऱ्या अर्थानं श्रीमंत आहात. तुम्हाला बाहेर खूप सॅल्यूट मारणारे लोक भेटतील, बाहेर खूप अभिमान आहे तुमचा, बाहेर खूप प्रतिष्ठा आहे, बाहेर खूप मान आहे, समृद्ध आहात तुम्ही. पण घरी आल्यानंतर बाप बापाशी बोलत नाही, पोर पोराशी बोलत नाही, बायको व्यवस्थित वाढत नाही, मुलगी आपल्याच खोलीमध्ये असते. तर अशा श्रीमंतीला काही अर्थ नाहीये. अशी श्रीमंती सोडली तरी त्याला सोडणं म्हणता येणार नाही. तुम्हाला ह्या चार धनासह अर्पण करता आलं पाहिजे. तिसरा धन पुत्राज्ञाकारी आणि चौथा धन वशमे नारी. म्हणजे तुमची पत्नी तुमच्या वशीभूत पाहिजे, म्हणजे ऐकणारी पाहिजे. ऐकत नाही हा भाग निराळा आहे, परंतु शास्त्रांनी असे चार धन सांगितले की जर ही चार धन तुमच्याकडे असतील तर तुम्ही श्रीमंत आहात. आणि ज्यांनी ह्या चारही धनांचा त्याग केला तो संन्यासी. एका त्यागी माणसाचं लक्षण आहे. पण बालभिक्षुकाला हे लक्षण लागू होत नाही. त्याचा संसारच वेलच वाढली नाही, त्याच्यामुळे त्याचा शेंडा नासायची, शेंडा तोडायची गरज नाही. ज्याची वेल नास वाढली नाही त्याचे कर्मही वाढलेले नसतात आणि मग तो पूर्णपणे ईश्वराला समर्पित होऊन जातो. आपण आपली वेळ ओळखली पाहिजे आणि जीवनाच्या कुठल्या तरी टप्प्यावरती परमेश्वराला समर्पण केलं पाहिजे. कृष्ण आज समर्पण करत असताना हा कृष्णाचा प्रवास त्या कृष्णापर्यंत चालू आहे. हा प्रवास दोन सेतूमधला प्रवास जर तुमच्या लक्षात आला, हा पुलावरचा प्रवास नसून, साधा सुद्धा प्रवास नसून हा सेतुबंध आहे. हा सेतुबंध तुमच्या लक्षात घ्या की हा कृष्णा जीव स्वरूपाने कृष्ण आहे, याचं नामाभिधान कृष्ण आहे, हा नुसता नावाने कृष्ण आहे आणि तो संपूर्ण कृष्ण आहे. याचा प्रवास हा मृत्यू लोकातून आहे, त्याचा प्रवास तो जो आहे तो अमर्त्य लोका, अमृत लोकापर्यंत. हा मृताचा प्रवास अमृतापर्यंत पोहोचण्यासाठी संन्यास ही खूप मोठी पायरी आहे, संन्यास हा खूप मोठा सेतुबंध आहे, संन्यास ही खूप मोठी दोरी आहे.
ती आपल्याला साधता आली पाहिजे, बांधता आली पाहिजे. या सकाळीच बोलत असताना संन्यासी बाबांचंच प्रवचन होतं दहाव्याचं, तिथं सांगितलं की संन्यास हा कुठल्या तरी स्टेजला तुम्हाला घेता आला पाहिजे आणि ज्याही स्टेजला तुम्ही त्याग केला त्या स्टेजला परमात्मा तुमच्या जवळ येणार, परमात्मा तुमच्या जवळ येणार. कुठल्याही अवस्थेला त्याग करा, पण करा. संन्यासाशिवाय गती नाही. संन्यासेनाधिगच्छती, संन्यास घेतल्यानंतरच अधिगच्छती. अधि हा उपसर्ग संस्कृतमध्ये सर लागला आणि म्हणून संन्यासाद्वारेच प्राप्त होतो असा त्याचा अर्थ झाला. तसा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही हजारो जन्म घ्या, चौऱ्याऐंशी लाख जन्म घेतल्यानंतर सुद्धा असा तुम्ही किती हरिहरी केले तरी हरीजवळ येणार नाही. संन्यास घ्यावाच लागणार आहे, कुठल्या तरी अवस्थेला संन्यास घ्यावाच लागणार आहे. आणि मग संन्यासाची सगळ्यात सोपी परिभाषा अशी आहे, समम न्यासम इतिम संन्यासम. सम राहायला शिका जीवनामध्ये, सम राहायला शिका, इक्वल राहायला शिका, समांतर राहायला शिका. ज्या ज्या व्यक्तीला समांतर राहायला जमलं, तुल्यनिंदा सुतिर्मौनी संतुष्ट येन केनचित, बारा अध्याय सांगतो. तुल्य म्हणजे सम, समान राहता आलं पाहिजे. गरमीमध्ये गरमी न लागणे, थंडीमध्ये थंडी न वाजणे, गरम खात असताना गरम न लागणे, थंड खात असताना थंड न लागणे, आणि लागलं तरीही लागलं तरीही त्याचा विरोध न करणे, तक्रार न करणे, याला संन्यास म्हणतात. तो संन्यास तुम्हाला जमला पाहिजे. एका माणसाच्या घरून लक्ष्मी रुसून चालली आणि जात असताना ती म्हटली, बाबा जरी लक्ष्मी मी जरी निघून चालले, संध्याकाळी तुझ्या घरामध्ये दारिद्र्याचं आगमन होणार आहे, पण स्थिर राहायला शिक. तू जर स्थिर राहिला तर कदाचित मी तुझ्याकडे परत वापस येईल. निघून गेली ती आणि मग दारिद्र्याने प्रवेश केला. दारिद्र्याने बरोबर आपलं कार्य सुरू केलं. ते कार्य असं सुरू केलं की चार मुलं होते आणि एक पाचवा तो बाप, आई, असं मोठं कुटुंब, सगळ्या सुना बिना सगळ्या घरामध्ये होत्या. आणि अशा व्यक्तीच्या घरामध्ये सकाळी न्याहारी करण्याची वेळ आली, वेळ झाली. स्वयंपाक बनवलेला आहे, आता मस्तपैकी सगळे जेवायला बसणार आहे. सुनांनी जेवण बनवलं होतं, सासूंनी जेवण बनवलं होतं आणि आता ते जेवण सासरे बुवाला वाढण्यात आलं. दारिद्र्याने घरामध्ये प्रवेश केला होता. आईनं जेवण बनवलं होतं, सुनेला वाटलं आईने जेवण बनवलंय, पण जेवण बनवता बनवता कदाचित मीठ विसरली का काय, तिनं थोडं चाटून बघितलं, गरम गरम कदाचित आळणी लागतं म्हणून तिनं आणखी चमचाभर मीठ टाकलं. मोठी सुनबाई गडबडीत बाहेर गेली म्हणून मधल्या सुनबाईला वाटलं की ही याच्यात मीठ मिरची विसरली असेल म्हणून तिनं मीठ टाकलं. दारिद्र्याचा प्रवेश आहे, कुबुद्धी लगेच येत असती. अशा चारही सुनांनी त्याच्यामध्ये मीठ टाकलं. भाजी तयार झाल्यानंतर सासरेबावांना जेवण वाढवण्यात आलं. जेवण समोर ताट समोर ठेवलेले. सासऱ्यांनी जसा भाजीचा पहिला घास घेतला तसा पूर्ण समुद्राचं खारं पाणी, काय खाता. पण तरीही त्या माणसाने निश्चितपणे गपचीपणे ती भाकर भाजी खाल्ली आणि खाल्ल्यानंतर तृप्तीचा ढेकर दिला आणि हात धुवून निघून गेले. निघून गेल्यानंतर मोठा मुलगा शेताहून वापस आला आणि तो जेवायला बसला. जेवण वाढलं. पूर्वीच्या काळी बायांना नंतर जेवायची पद्धत असल्या कारणानं पहिली माणसं जेवत होती.
तो मोठा मुलगा जेवण करायला बसला, त्यांनी घास घेतला तोंडामध्ये, पूर्णपणे मीठ तोंडात घातलं की काय, मिठाचा पुडा तोंडात घातला की काय असं त्याला वाटलं. पण त्यांनी एका क्षणामध्ये असा विचार केला की आपल्या पहिले आपले पिताजी जेवण करून गेले, त्यांनी जर या बायांना काही म्हटलं असतं तर ती भाजी मला वाढली नसती. पिताजी जर आपले काही म्हटले नाही, पप्पा काही म्हटले नाही, या अर्थी आपण ते गपचीप खाऊन घेतलं पाहिजे. मोठाही मुलगा शांततेत जेवण करून गेला. लहाना मुलगा बघत होता, मधला बघत होता, मधलाही तिथं आला, तो जेवायला बसला, त्यालाही तसाच प्रकार झाला. खूप खारट वाटली ती भाजी. त्यांनी पण निश्चितपणे खाल्ली की जाऊ द्या, मोठा भाऊ बोलला नाही, वडील बोलले नाही, मग आपण तरी कशाला बोलायचं. असं चारही भावांनी जेवण केलं, पाचवा सासऱ्यांनी जेवण केलं, वडिलांनी जेवण केलं. बाया जेवायला बसल्या, सासूचंही तसंच झालं. पण बायांनी हळूहळू गपचीपणे ती भाजी खाऊन घेतली. खाऊन घेतल्यानंतर ती चर्चा झाली की आज भाजी खारट होती, पण कोणीही तक्रार केली नाही. त्याच क्षणी त्या घरातून दारिद्र्याने माणूस रूप घेतला आणि दरवाजावरती उभा राहिला. अरे तू कोण? त्या घरातल्या माणसांनी विचारलं. ते म्हटलं मी दारिद्र्य. म्हटलं काय भानगड आहे, तू प्रवेश करतोय का जातोय? तो म्हटलं ह्या घरामध्ये ज्या पद्धतीनं विचार विमर्श चांगला आहे, ज्या पद्धतीनं एकमेकांच्या विचाराची रिस्पेक्ट आहे, आदर आहे, आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये विचलित न होता तक्रार करण्याची ज्या घरामध्ये सवय नाही, मला वाटतं त्या घरामध्ये माझं निवासस्थान बिलकुल नाही, त्या घरामध्ये मी राहू शकत नाही. तुम्ही खऱ्या अर्थानं लक्ष्मीचे वारसदार आहात, दारिद्र्याचे वारसदार नाहीये. बंधूंनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये विचलित न होणं याला खऱ्या अर्थानं संन्यास म्हणतात. हा संन्यास आहे. तुम्हाला साधता आला पाहिजे. मुलगा तुमचं ऐकत असेल नसेल त्याच्यावरती ते तुमचे विचार थोपवू नका, त्याला प्रेमाने सांगायचा प्रयत्न करा. मुलगी तुमचं ऐकत नसेल तर तिलाही प्रेमाने सांगायचा सुरू विचार ठेवा. जिथं जिथं प्रेमाने आपल्याला सांगता येईल तिथं आपण प्रेमाने सांगितलं पाहिजे. साम दाम दंड भेदानी या चार नीतीप्रमाणे आपल्याला प्रपंच करता आला पाहिजे. आणि प्रपंच खूप सोपा आहे दादा, खूप सोपा आहे. हे सोप्या प्रपंचालाच आपल्याला जमत नाही तेव्हा परमार्थ अवघड आहे. परमार्थ होता होणार नाही. आपल्याला फक्त लांबून बरं वाटतं की मस्त मजा आहे, मस्त बाबा लोक ऐश करतायत, आरामात राहताय, खाताय पिताय. ही म्हणायची परिभाषा आहे. हे दिसतंय आपल्या डोळ्याला, विरोधी असतं जग म्हणून दुरून डोंगर साजरे दिसतात, प्रत्येकाला दिसतात, पण तसं काही नाही, तसं काही नाहीये. पाण्यामध्ये मासा झोप घेई कैसा जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. त्या क्षेत्रामध्ये गेल्याशिवाय कळत नाही, कुठलंच कळत नाही. एखादा ऑफिसमध्ये काम करणारा माणूस असेल ना, तो ऑफिसमध्ये बसलेला असेल, आपल्याला वाटतं आरामात खुर्चीवरती गोल चेअरवरती बसलेला आहे आणि आता आरामामध्ये तो मजा मारतोय आणि त्याचेच लाख रुपये घेतोय. नाही, ते बसणं सुद्धा कष्टकर असतं. जरा बसून बघा. काम करणारा माणूस एक वेळेस परवडला, पण बसणारा माणूस परवडत नाही. आमच्या याच वयामध्ये कन कणे दुखायला लागले, पाठी दुखायला लागले, बसण्याचे परिणाम. आराम हा जीवाला चांगला नाहीये. आज आरामाकडे आपण चाललेलो आहे. गाडी आली, बंगला आला, घर आलं, दार आलं, सगळं आरामदायक गोष्टी आपल्या घरामध्ये आल्या.
पण शरीर आराम देतंय का बघा ना. शरीर आरामी आहे का? शरीराला काही ना काहीतरी व्याधी लागलेली आहे, शरीराला काही ना काहीतरी रोग लागलेले आहे. प्रत्येक घरामध्ये गोळ्यांचा एक डब्बा तुम्हाला सापडेल, प्रत्येक घरामध्ये गोळ्यांचे बॉक्स तुम्हाला सापडतील, स्ट्रीप तुम्हाला सापडतील. आपलं जगणं खऱ्या अर्थाने आपण सुखी करण्याच्या नादामध्ये जास्त दुःखी करत आहोत. त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे की आपण चिंतित आहोत. आपण सम नाहीये, तुल्य नाहीये, इक्वल नाहीये, समांतर राहण्याची आपल्याला पद्धत नाहीये. आपल्या अंतकरणामध्ये दिवसेंदिवस दुजाभाव तयार होत चाललेला आहे. ते म्हणाल बाबा आम्ही असं वागत नाही. अहो वागता तुमचेच उदाहरण आहे. आतापर्यंत ज्या घरामधून लेक गेली त्या घरामध्ये दुसरी लेक आली सुनेच्या रूपाने, पण तिला आतापर्यंत कुठल्याही घरामध्ये तो दर्जा भेटला नाही. लेकीचा दर्जा आतापर्यंत भेटला नाही. मग हे दुजाभावाचंच वागणं आहे की नाही? तुम्ही कसं संन्यासी होऊ शकता अन्न? कसं संन्यासी होऊ शकता? मोठा मुलगा जास्त कमवतो म्हणून त्याला भाऊ भाऊ दादा दादा म्हणतो आपण, आणि लहान्याचं नाव सुद्धा घेत नाही आपण व्यवस्थित. म्हणून म्हणतात माया तेरे तीन नाम, माया तेरे तीन नाम, परश्या परशु परशुराम. ज्यावेळेस काहीच नसतं, लंगोटी फकीर आहे आपला, लोक परशा म्हणतात त्याला, उद्धट नावाने. हा नाव खूप सुंदर आहे, परशुराम म्हणतील, पण तसं बोललं जात नाही. काही नाहीये बिचाऱ्याकडे, कळके कपडे घालायला चपला नाही व्यवस्थित, अंगामध्ये काही नाहीये, गरीब आहे, घर पडलेलं आहे, गळतंय, म्हणून परशा म्हणतात. माया तेरे तीन नाम, परशा परशुराम परशु परशुराम. थोडाफार आला पैसा, मग लोक म्हणतात आता थोडासा पैसा आला, याला थोडा मान दिला पाहिजे, मग परशु म्हणतात. आणि मग त्याही पेक्षा जास्त आला, आता सन्मानाच्या पलीकडे गेलेला आहे, मग या परशुराम या अण्णा दंडवत असं म्हणावं लागतं. कारण माया तेरे तीन नाम, परशा परशु परशुराम, याच्याही पलीकडे गेल्यानंतर मग भाऊ होतात, दादा होतात, साहेब होतात. या मायेचे नाव आहेत. पण याच्याही पलीकडे दादा मी सांगतो, याच्याही पलीकडे अशी परिभाषा आहे जीवनाची की जीवनाला इतकं इतकं सुगंधी बनवा, इतकं स्वच्छ बनवा की कितीही वाईट माणसाची नजर तुमच्यावरती पडल्यानंतर त्याचा भाव तो वाईट तुमच्यापर्यंत नाही पोचला पाहिजे. गुलाब काट्यामध्ये मोठा होतो की नाही? परिस्थिती कुणाची कितीही वाईट असू द्या, कितीही बिकट परिस्थिती असू द्या, मग काट्यामध्ये वाढलेला गुलाब हा काट्यांनी भरलेला पाहिजे ना, काट्यांनी भरलेला पाहिजे. तो पाकळ्यांनी भरलेला आहे आणि ते पण नाजूक नाजूक पाकळ्यांनी भरलेला आहे. कितीही विषम परिस्थितीमध्ये तुम्ही संसार करा, म्हणून तुमच्या तोंडचे शब्द, वागण्याचे शब्द, वागणं चालणं, बोलणं चालणं हे विरोधी असलं पाहिजे का? हे दूषित असलं पाहिजे का? हे कुचित असलं पाहिजे का? हे द्वेषी असलं पाहिजे का? मत्सरी असलं पाहिजे का? तुम्हीच तुम्हाला प्रश्न विचारला पाहिजे. नाही, आपली वागण्याची जगण्याची रीतभात कुठंतरी बदलतीये, चुकतीये आणि त्या चुकलेल्या परिभाषेनं आपण संसार करत आहोत. त्याच्यामुळं आज जगामध्ये वारं न्यारं आहे. आज जगामध्ये खऱ्या अर्थानं संस्काराची गरज आहे, संन्यासाची गरज आहे. ती आपल्यामध्ये कुठंतरी कमी होतीये, ती आपल्यामध्ये कुठंतरी कमी दिसून येते. तुमच्या नासक्या <clears throat> कुचक्या संसाराला ईश्वर धर्माचा स्पर्श करत जा. धर्माचा स्पर्श तुमच्या जीवनालाही होणं गरजेचं आहे, तुमच्या प्रपंचालाही होणं गरजेचं आहे. आपण करोडो रुपयाचा बंगला बांधतो, मोठा मोठा बंगला बांधतो, मोठे मोठे घरं काढतो, बेडरूम काढतो, किचन काढतो, सोफा सेट ठेवतो, मस्तपैकी हॉल काढतो, पण एवढ्या मोठ्या प्रपंचामध्ये आपल्याला देवाला देवघर बनवायची जागा सापडत नाही. त्याचं देवघर कुठंतरी एका कोणत्यामध्ये असतं, एका कुठंतरी किचनमध्ये असतं, कुठंतरी एका बाजूला ठेवलं असतं. आपण देवाला फक्त एक ठेवायचं म्हणून ठेवत असतो आणि मग तो देव आपल्यावरती कृपा तरी कशी करेल? तो परमात्मा आपल्यावरती अशा पद्धतीनं कृपा कधीच करू शकणार नाही. अशा पद्धतीनं जर आपण त्याला आपल्या जीवनामध्ये ठेवलं तर तो आपल्यावरती कधीच कृपा करणार नाही. आज त्याची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला त्याला जीव अविभाज्य अंग बनवावं लागेल. अविभाज्य अंगाने आपल्याला तो जीवनामध्ये उतरावा लागेल आणि जोपर्यंत तो जीवनामध्ये आपल्या उतरणार नाही तोपर्यंत आपली अतृप्तता राहिली पाहिजे, आपली भूक तशीच जागृत राहिली पाहिजे. पण आपण प्रपंचामध्ये मायेमध्ये इतकी रममाण झालेली माणसं आहोत की परमात्म्याचं नामचिंतनही आपल्या ओठावरती लवकर येत नाही. कृष्णाने आज जीवन समर्पित करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय खरंच सुंदर निर्णय. एवढ्या धकाधकीच्या जीवनामध्ये, एवढ्या चुकीच्या जीवनामध्ये, चुकीच्या वातावरणामध्ये एक व्यक्ती संन्यास घेतो. आता संन्यास घेऊन पालन किती होईल, पुढं किती त्या पद्धतीनं चालल्या जाईल हा भाग निराळा आहे. पण आज घेण्याची प्रवृत्ती झाली, उद्या सोडण्याची सुद्धा प्रवृत्ती होणार आहे. एका वस्त्रामध्ये बाबा तुम्ही बरेचसे संन्यासी बघता, प्रापंचिक लोक, तुम्हाला वाटतं की नाही मस्तपैकी संन्यास घेतलाय, राहतायत, पालन होत नाही, असं करत नाही, तसं करत नाही, असला दुर्दैवी विचार मनामध्ये आणत नका जाऊ. तुम्ही लग्नाला ज्यावेळेस जाता त्यावेळेस तुमच्या अंगावरचे कपडे वेगळे असतात, वास्तुशांतीला गेले वेगळे कपडे आहेत, बाया हळदी कुंकवाला गेल्या वेगळे ड्रेस घालून जातात, लग्नाला साखरपुड्याला वरातीला वेगळे ड्रेस घालून जातात, प्रत्येक क्षणाला इथं देवामध्ये मंदिरामध्ये जरी आल्या तरी वेगवेगळ्या पद्धतीचे कपडे. तुम्ही एका कपड्यावरती राहू शकता का पूर्ण आयुष्यभर? नाही राहू शकत. पण हा संन्यासी व्यक्ती कोणीही असेना, कोणी आमच्या तपस्विनी स्त्रिया असेना, एकदा संन्यास घेतला, एकदा वस्त्र प्रावरण केलं, परिधान केलं की आयुष्यभर त्या वस्त्राशी संन्यास आहे, आयुष्यभर त्या एकाच वस्त्रामध्ये रममाण राहणे, आयुष्यभर त्या एकाच वस्त्राला घालणे. हे काळे कपडे एवढे सोपे नाहीये दादा. सगळं अंतकरणाचं काळं काढून हे काळे कपडे ग्रहण करावे लागतात. कुणाला वाटत नाही रंगीबेरंगी साड्या असाव्या, कुणाला वाटत नाही चेहऱ्यावरती मेकअप असावा, कुणाला वाटत नाही केसांमध्ये मस्तपैकी गजरा असावा.
पण सगळं ह्या भौतिक युगामध्ये, धकाधकीच्या युगामध्ये सुद्धा त्यागणं हाच खऱ्या अर्थानं खूप मोठा संन्यास आहे, खूप मोठा संन्यास आहे. काळे कपडे घालून आमच्या तपस्विनी बाया ज्यावेळेस उन्हात जातात ते इतकं भयान ऊन लागत असतं, त्या उन्हाची परिसीमा नसते, तरीही ते समर्पण आहे. आतापर्यंत कुठल्याही बाईनं काळे कपडे खूप ऊन लागतं म्हणून पिवळे घातले, लाल घातले असा काही प्रकार नाही. एकदा संन्यास घेतला म्हणजे घेतला, तो मनाचा निर्णय, तो मनाचा निर्णय तुम्हाला जमला पाहिजे. आणि मग ही सर्वज्ञांची परि गोपालकृष्णांची जी परिभाषा आहे की सर्व धर्मान परित्यज्य, सगळे धर्म तुम्हाला सोडता आले पाहिजे. हे भौतिक धर्म आहेत. भौतिक पद्धतीनं राहणं, प्रपंचिक पद्धतीनं राहणं, लोकांच्या म्हणण्याखातीर राहणं, म्हणण्यासाठी राहणं, लोकांच्या दाखवण्यासाठी राहणं, त्यांना दाखवायचं म्हणून राहणं, हे भौतिक धर्म आहे. हे तुम्हाला सोडून संन्यास साधता आला पाहिजे. आणि मग जर प्रपंचामध्ये जरी तुम्हाला ही गोष्ट जमली ना तरीही तुम्ही संन्यासी आहात. भलेही त्यागून आश्रम भरती करू नका, आश्रमामध्ये येऊ नका, काही हरकत नाही, तुमच्या ज्यांनी सहजासहजी सुटणार नाही, नाही सुटत. काडी काडी गोळा केलेली आहे, त्या काडी काडीतून प्रपंच सहजासहजी सुटत नसतं. पण तरीही जर प्रयत्न जर केला तर घरच्या घरी बऱ्याचशा गोष्टी जमू शकतात. जर मंदिरामध्ये महिन्यातून एकदा येत असाल पंधरा दिवसांनी या, पंधरा दिवसातून येत असाल तर हप्त्यानी या, हप्त्यानी येत असाल तर दोन दिवसाला या, दोन दिवसांनी येत असाल तर एक दिवसाला या. घरी काहीतरी वाचन चालू करा, घरी काहीतरी भगवद्गीता वाचा, सूत्रपाठ वाचा, पारायण करा. दररोज एक गाठी करत असाल, एक माळा फिरत असाल तर दोन करा, तीन करा, चार करा, पाच करा, वाढवा ना त्याला. मी म्हणत नाही तुम्ही सगळा त्याग करून इथं आले पाहिजे, अरे पण जो धर्म गुरुनं तुमच्यापर्यंत दिलेला आहे, उपदेश दिलेला आहे, त्याचा उद्देश तुमच्या लक्षात आला का? तो उद्देश जर तुमच्या लक्षात नसेल तर तुम्ही उपदेशी नाहीये. तुम्ही नावाचे महानुभावपंथी असाल तरी तुम्ही महानुभाव नाहीये. जर बाकीच्या गोष्टी तुमच्याकडून सुटल्या गेल्या नसेल तर तुम्ही धर्मवान सुद्धा, धार्मिक सुद्धा म्हणता येणार नाही. आपल्याला ह्या गोष्टी घरून साधता आल्या पाहिजे. आपल्याला ह्या गोष्टी घरी करता करताच परमात्म्यापर्यंत पोहोचायचंय. आणि त्या परमात्म्यापर्यंत आपल्याला हा प्रपंच घेऊन नाही पोहोचायचं, त्या परमात्म्यापर्यंत आपल्याला सर्व संग परित्याग करून पोहोचायचंय. सर्व धर्मान परित्यज आणि मामेकम शरणम, एकट्या कृष्णाला शरण जाणं गरजेचं आहे, एकट्या ईश्वराला शरण जायचंय. आता इथून पुढं जे जगणं आहे ते जगणं ईश्वराधीन जगणं आहे.